राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel. सध्याच्या युगात शिक्षणाला खूप महत्त्व देण्यात येत आहे. शिक्षण असेल तरच पुढील आपल्या वेगवेगळ्या संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा वापर कमी करून आपल्या शैक्षणिक जडणघडणीकडे अधिक लक्ष द्यावं. शिक्षणाचं महत्त्व जाणून विद्यार्थी पुढे जावेत, असं मत शिक्षक मोहन पाटील यांनी व्यक्त केलं. बोरगाव इथल्या ॲक्टिव्ह इंग्लिश अकॅडमीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. पुढे बोलताना मोहन पाटील म्हणाले, आलेल्या संधीचा आणि वेळेचा उपयोग करत विद्यार्थ्यांनी ध्येय बाळगावं. आपण घेतलेलं शिक्षण हे समाजासाठी उपयोगी आलं तर आपण शिक्षण घेतल्याचं सार्थक होत असतं. हे प्रत्येक विद्यार्थ्यांना समजून आई, वडील, शाळा, शिक्षक आणि गावचा नावलौकिक करावा. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमातून शिक्षण घेऊन चांगले नागरिक घडावेत, असं म्हटलं. प्रारंभी अनिल कांबळे यांनी स्वागत प्रास्ताविक करून या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी सर्व गुण संपन्न झाला पाहिजे यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. सर्वांच्या सहकार्याने यशस्वी वाटचाल असून अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देण्यात येत असल्याचं त्यांनी म्हटलं. कार्यक्रमास अविनाश शिंगे, गणेश कोरवी, आकाश वडर, अनिल कांबळे यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
ज्ञानाची गंगा सरस्वती यांना स्मरण जाऊन आजच्या या कार्यक्रमाला होकार देऊन आमच्या ॲक्टिव्ह इंग्लिश अकॅडमीच्या या शेवटच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली जे आमचे आदर्श मोहन सर तसेच अविनाश शिंगे सर यांना आम्ही आमच्या ॲक्टिव्ह इंग्लिश अकॅडमीच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत, त्यांचं धन्यवाद व्यक्त करत आजच्या या अकॅडमीचा शेवटचा दिवस आपण संपन्न करत आहोत. तर या आमच्या अकॅडमीमध्ये किंवा या अकॅडमीची स्थापना करण्याचे कारण, गेले अनेक वर्ष बोरगावमध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये आपण शिकवत असताना मला जाणवलेले जे मूळ कारणे होते, विद्यार्थ्यांमध्ये जे जे पाहिजे आहे चौथीपर्यंत बेसिक फाउंडेशन पाहिजे आहे ते अजून तक तिथं मिळत नाही आहे. कुठल्याही शाळेमध्ये गेलं की ठराविक 10 ते 15 मुलं आपल्याला हुशार मिळू शकतात, बाकीची मुलं असंच पाठीमागे राहत आहेत. हे कारण शोधून आणि गावामध्ये अनेक क्लासेस ऑलरेडी स्टार्ट झालेले होते. गावामध्ये या पाठीमागं 1-2 होते, यावर्षी 4 अकॅडमी स्टार्ट झालेले आहेत. आणि गावाची आवश्यकता आहे का एक बिझनेस आहे ह्या शिक्षण संस्थेमध्ये काय चाललंय हे मी बारीकीनं अभ्यास करून त्या गावामध्ये 4 अकॅडमीमध्ये आपल्या एक अकॅडमी जे प्रामाणिक, निष्ठावंत आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जी मुले येणार आहेत त्यांना प्रामाणिक पद्धतीनं त्यांना एक अक्षरज्ञान देऊन त्यांना स्वबळावर उभं राहावं, त्यांना अक्षरज्ञान स्वतः वाचा यावं, ह्या प्रयत्नातून ह्या ॲक्टिव्ह इंग्लिश अकॅडमीची स्थापना केली गेली. आणि या विश्वासाला विश्वास दाखवून जे पालक वर्ग होते, जवळजवळ 45 मुलं सर आमच्या अकॅडमीमध्ये भाग घेतलेले होते. त्यामध्ये 15 मुलं गावाला गेलेले आहेत. त्या 40 दिवसामध्ये त्यांना जे बेसिक हवं होतं, स्ट्रक्चर जे त्यांनी विसरलेला होता, त्या स्ट्रक्चर त्यांना घालून दिलेला आहे. त्याचा प्रतिफल तुम्ही 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये उपयोग कराल अशी मी आशा व्यक्त करतो. जे तुम्ही आज शिकलेला आहात ते सर्व तुम्ही काय करायचं आहे, रिमाइंड करायचं आहे, पुनरावृत्ती करून घ्यायचं, तुम्हाला रिकग्नाइज करायचं आहे. जेव्हा आपण पाठीमागे शिकलेलं परत विचार करतो तेव्हा ते ऑटोमॅटिक आपल्याला आठवण येतं आणि इंग्लिश भाषेमध्ये तुम्ही मागं पडणार नाही ही माझी खात्री आहे. तर येणाऱ्या भविष्यामध्ये अनेक असे क्लासेस चालू राहतील. त्या क्लासमध्ये आपण जे शिकला ते थोडंसं होतं. ज्ञान म्हणजे समुद्रासारखे आहे, त्यातली एक थेंब तुम्ही ॲक्टिव्ह अकॅडमी इंग्लिशमध्ये येऊन घेतलेला आहात. असं अनेक थेंब तुमच्या बुद्धीमध्ये घेण्याची आवश्यकता आहे. अनेक क्लासेस आहेत, त्या क्लासेसला जॉईन होऊन तुम्ही तुमचं ज्ञान वाढवा. मोहन सरांनी सांगितलं तुम्हाला, संधी कुणाच्या हातात नसते, संधी बनवून घ्यायची असते. संधी आणि टाइम, वेळ कधीही थांबत नाही. आज संधी आहे शिक्षणाची, त्या ॲक्टिव्ह अकॅडमीमध्ये जे काय सर शिकवले ते संधीच्या माध्यमातून तुम्ही इथे आला आणि त्यातून जे घेतला तो टाइम तुम्हाला पाठीमागून 4 दिवस येईल का? नाही येणार आहे. सो येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही टायमिंग आणि संधी जी मिळत्या शिक्षण घेण्याची ती सोडू नका. अशा अनेक महत्त्वाचा विषय तुम्हाला सर सांगितलेला आहे. संधी आणि वेळ कुणाच्या हातात नसतं, त्या संधी आणि वेळेचा तुम्ही परिपूर्ण उपयोग करून घ्याल हीच माझी आशा आहे. या कार्यक्रमाला पुन्हा एकदा मी या सरांचं मनोगत व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.